हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तीन बटाट्यांपासून एवढी कमालीची रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधीच ही रेसिपी केली नसणार ही मी खात्रीपूर्वक सांगते, कारण ही रेसिपी पूर्णपणे नवीन आणि मी स्वतः निर्माण केलेली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन बटाटे स्वच्छ धुवून घेतले, ते पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत कुकरच्या डब्यात. त्यामध्ये थोडं पाणी घातले आणि सोबतच मीठ घातले. तीन शिट्ट्या करून हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. बघा आता अशा पद्धतीने आपण बटाट्याची साल काढून घेऊया. जशी आपण नेहमी बटाट्यांची साल काढतो अगदी त्याच पद्धतीने या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यामुळे काही संपूर्ण साल मी काढत <laughs> दाखवत बसली नाही तुम्हाला. तर बघा आपण जशी बटाट्यांची साल काढतो तशी काढून घ्यायची. पण एक गोष्ट नोटीस केली का तुम्ही, ही साल अगदी छान अशी यामुळे निघाली आहे कारण आपण यामध्ये सुरुवातीला मीठ घातलं होतं. मीठ घातल्यामुळे बटाट्याच्या आतपर्यंतसुद्धा मीठ जातं आणि बटाटा खायलासुद्धा चवदार लागतो. बघा आता आपण अशा पद्धतीने हा बटाटा कट करून घेणार आहोत. आता मी जेव्हा हा बटाटा कट करते ते पाहूनच तुम्हाला नक्कीच वाटलं असेल, अरे काहीतरी वेगळं आहे खरंच. कारण हा बटाटा बघा ना मी कशा पद्धतीने कट करते, अगदी वेगळी रेसिपी आहे आणि खूप नवीन आहे, मी तयार केलेली आहे. त्यामुळे यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कुठेच पाहिली नसणार आहे. म्हणूनच म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही रेसिपी एकदा करून पहा, म्हणजे तुम्हाला खात्री होईल की खरंच कमालीची रेसिपी तर आहे बाबा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तीनही बटाटे कट करून घ्यायचे आहेत. बघा खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, आपलं जे बोट आहे त्या बोटाच्या मापाचं म्हटलं तरी चालेल असं आपल्याला हे सगळे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. बघा अगदी परफेक्ट असे हे बटाटे मी कट करून घेतले. आता प्लेटमध्ये अशा पद्धतीने एक एक करून बटाटे आपण ठेवून घेऊया. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, आपण बटाटा ठेवताना सुद्धा बघा एकावर एक ठेवत नाही आहोत, लांब लांब पसरवून ठेवतोय. त्याचं कारण पुढे समजेलच, पण तुम्ही सुद्धा बटाटा ठेवताना अशा पद्धतीने प्लेटमध्ये लांब लांब पसरवून ठेवा, प्लेट मोठी घ्या. बघा इथे मी संपूर्ण बटाटा असा ॲडजस्ट करून ठेवून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल आणि काहीतरी वेगळे पण करणार आहे असं वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. दोन कांदे आणि दोन टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघा इथे मी दोन टोमॅटो मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट केले, त्याचबरोबर कांदासुद्धा दोन अशा पद्धतीने कट करून घेणार आहे.
बघा, तुमच्या लक्षात यावं म्हणून मी एक कांदा फक्त तुम्हाला कट करून दाखवतीये. खूप बारीक कापायची गरज नाही आहे, अगदी या पद्धतीने कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे आपले बघा व्यवस्थित असं कट करून झाले. चला पटकन हा मसाला आपण तयार करून घेऊया. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मसाला तर तयार करते आणि अशा पद्धतीने बटाटा कट करून ठेवलाय म्हणजे मग भाजी करणार आणि तो बटाटा यामध्ये सोडून देणार, पण पुढे खूप मोठी प्रोसेस आहे आणि खूप वेगळी प्रोसेस आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जोपर्यंत आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण बटाट्याला काही मसाले लावून घेऊया. सगळ्यात आधी इथे मी लाल तिखट लावतीये बघा. आपल्याला असं वरतूनच थोडा थोडा मसाला यावरती भुरभुरून घ्यायचा आहे, अगदी या पद्धतीने. तर पाहू शकता तुम्ही, सुरुवातीला मी लाल तिखट घातले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट यामध्ये कमी जास्त करू शकता. मी एक छोटा चमचा लाल तिखट घातले. त्यानंतरनं लहान चमचा, अर्धा चमचा आहे हा, तितपत मी हळद घातली. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला धना पावडरसुद्धा यावरती भुरभुरून घ्यायची अशा पद्धतीने. बघा, धना पावडरसुद्धा आपण घालून घेतली. त्यानंतरनं इथे मी मॅगी मसाला घेतला आहे. आपण मॅगी मसालासुद्धा यावरती घालून घेऊया. जर मॅगी मसाला नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी मसाले घालून घेतले. आता चवीनुसार थोडं आपण मीठसुद्धा सगळीकडे घालून घेऊया. पहा, आपण जास्त मसाले वापरले नाही आहेत. लाल तिखट, हळद, धना पावडर आणि मॅगी मसाला इतकेच मसाले वापरलेले आहेत. त्यानंतरनं मीठ घातलं. आता अशा पद्धतीने बघा, हे थोडं मी हलकं हलकं चोळून घेते. आपल्याला दोन्ही साईडनी मसाले छान लावून घ्यायचेत. तर बघा, बटाटा उचलायचा आणि असा एक एक करून अशा पद्धतीने चोळून घ्यायचा. खूप सोपं आहे खरं तर, अजिबात वेळ लागणार नाही. मसाले टाकून घ्यायचे आणि अशा पद्धतीने पटापट फक्त सगळीकडे चोळून घ्यायचे. ही रेसिपी केल्यानंतर ना खायला एवढी कमाल लागते ना, खरंच तुम्ही नेहमी या पद्धतीने ही बटाट्याची रेसिपी कराल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने आता संपूर्ण आधी बटाटा चोळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि एका व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन रेसिपी सांगणार आहे. बऱ्याचदा मी एकाच व्हिडिओत दोन रेसिपी सांगत असते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे काही गोष्टी मिस होणार नाहीत. आता बघा, आपण ते मसाले चोळेपर्यंत इथे आपला कांदासुद्धा भाजून झालाय. आपल्याला कांदा खूप जास्त भाजायचा नाहीये, हलकासा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत फक्त भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा ट्रान्सपरंट झालाय, आता मी काढून घेतला बघा अशा पद्धतीने. त्यानंतरनं याच कढईमध्ये टोमॅटोसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत भाजवून घ्यायचा आहे. बघा, सुरुवातीला मी कांदा परतताना थोडंसं तेल घातलं होतं, पण टोमॅटोसाठी तेल घातलं नाहीये. कढईमध्ये जे शिल्लक होतं तेल त्यामध्येच आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, टोमॅटोसुद्धा भाजून झाला, तो काढून घेतलाय. मसाला आपला थंड होतोय, आपल्याला वाटण वाटायचं आहे ना, तर ते कांदा टोमॅटो थंड होईपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे एक पॅन किंवा मग तवा ठेवायचा आहे, त्यावरती तेल अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. बघा, तवा छान गरम होऊन द्यायचा. त्यानंतर न यावरती आपल्याला एक एक करून बटाट्याची स्लाइस ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा, एकदम असं तव्यावरती टाकू नका, एक एक करून अशा पद्धतीनेच ठेवून घ्या, म्हणजे बटाटा सगळीकडून व्यवस्थित भाजला जाईल. पाहू शकता तुम्ही, इथे मी संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने ठेवून घेतला. बघा, आणि तेलसुद्धा खूप कमी लागतं, पुन्हा तेल टाकणार नाही होत आपण. आत्ता जेवढं तेल घातलेलं आहे ना त्यामध्येच ही रेसिपी तयार होईल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने आता बटाटा एका साईडने भाजून झालाय, दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेऊया. जवळपास दीड मिनटं मी एका साईडने भाजून दिलाय मीडियम फ्लेमवर. त्यानंतर ना पलटी करून घेते अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, अगदी सहज पलटी करता येतात, अजिबात बटाटा तुटणार नाही किंवा अजिबातच तुमची रेसिपी फसणार नाही. खूप सोपी आहे करायला. अशा पद्धतीने बघा, मी एक साईड संपूर्ण भाजून घेतली आणि आता दुसरी साईडसुद्धा आपली बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. मीडियम फ्लेमवरच मी हा बटाटा भाजून घेतलाय. तर बघा, हे सुद्धा मी संपूर्ण आधी पलटी करून घेते अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, खूप सोपी आहे खरंच. आणि हां, तुम्हाला मी म्हटलं ना की एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी सांगणार आहे. हा बटाटा असा छान खरपूस भाजून द्यायचा आणि हा बटाटा तुम्ही असा नुसतासुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता, चहासोबत काहीतरी छान चटपटीत म्हणून सुद्धा तुम्ही हा बटाटा खाऊ शकता. पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर चविष्टसुद्धा आहे. तुम्हाला अजून कशा प्रकारे हा बटाटा खाता येईल ते मला कमेंट करून कळवा. या बटाट्याचे थोडेसे लहान लहान तुकडे करून कांदा टोमॅटो घालून चाट म्हणून सुद्धा नक्कीच तुम्ही हा बटाटा खाऊ शकता. आता चला, आपला बटाटा तर तयार झालाय. पॅनमध्ये मी असाच ठेवणार आहे, म्हणजे खालची बाजू अजून थोडी भाजली जाईल, थोडी खरपूस होईल. तर बघा, इथे आपलं वाटणसुद्धा थंड झालंय, त्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता हे वाटण वाटून घेते, तोपर्यंत आपली कढई पुन्हा गरम होईल. तर मी तुम्हाला काही गोष्टी अशा पद्धतीने दाखवतीये म्हणजे मग तुमचासुद्धा वेळ वाचेल रेसिपी करताना. बघा, कढई गरम होईपर्यंत आपण पटकनी मिक्सरला वाटण वाटून घेतलं. अर्धा मिनटं खूप झाला वाटण वाटण्यासाठी. त्यानंतर ना कढई गरम झाली, यामध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचे. या रेसिपीसाठी तेल थोडं जास्तीचं घातलं की रेसिपी छान चविष्ट लागते. तुम्हाला जर नको असेल जास्त तेल तर तुम्ही कमी तेलातसुद्धा ही रेसिपी करू शकता. मी इथे दोन पळ्या इतपत तेल घातलं होतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही खडे मसाले घालायचे, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही खडे मसाले यामध्ये वापरू शकता.
त्यानंतर न सुके मसाले घालून घेऊया. बघा इथे मॅगी मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट, त्याचबरोबर आपल्याला बेडगी मिरची पावडर घ्यायची आहे, धना पावडर घ्यायची आणि कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. आता हे मसाले तेलावरती मी अर्धा मिनटं फक्त परतवून घेते. तेल खूप जास्त गरम नाही आहे, आपल्याला खडे मसाले टाकताना तेल कोमट हवं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण पावडरचे सगळे मसाले घालून घेणार, म्हणजे मग मसाले करपत नाहीत तेलावरती. आणि त्यानंतर बघा एक अर्ध्या मिनटानंतर फक्त मी इथे लगेचच वाटण घालून घेतले. वाटण आपल्याला छान बारीक वाटायचे, शक्यतो वाटण वाटत असताना यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही आहे. बघा इथे आपलं वाटण मस्त असं परतवून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने आपल्याला वाटण परतून घ्यायचे. थोडं तेल सुटेपर्यंत हे वाटण परतलं म्हणजे मग आपली जी भाजी आहे ती खायला छान लागते. आता यामध्ये मी एक चमचा इतपत दही घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे ही रेसिपी खूप जास्त छान लागते, त्याचबरोबर तिची टेस्ट एकदम बदलून जाते. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे, पण एकदा दह्यामधला हा बटाटा करून पहा, खूप कमाल लागतो खरंच. आणि यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे दह्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. मी जवळपास एक चमचाभरच यामध्ये दही वापरलेलं आहे. आता बघा सगळ्या वाटणासोबत हे दहीसुद्धा मी छान मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचे. इथे पाणी तुम्ही कोमट करून घेतलं तर अतिउत्तम. आता तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ करायची आहे त्यानुसार तुम्हाला इथे पाणी घालून घ्यायचे. तर बघा मी गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने मी इथे पाणी ॲड करून घेतलं, जितकी गरज होती तितकं पाणी घातलंय. आता चवीनुसार मीठ घालूया. ही भाजी खूप पातळ करायची नाही आहे किंवा खूप जास्त घट्टही करायची नाही आहे, अगदी मीडियम अशा पद्धतीने बघा. आता ही भाजी उकळल्यानंतर अजून थोडी घट्ट होणार, त्यामुळे मी थोडीशी पातळ धरली आहे. यामध्ये जे परतलेले बटाटे होते ते आपण घालून घेऊया. हा बटाटा खरं तर असा नुसता खायला खूप जास्त छान लागतो. बघा इथे मी संपूर्ण बटाटा टाकला आणि त्यानंतरनं पॅनला मसाला आणि तेल लागलं होतं, त्यामुळे मग त्यातसुद्धा थोडं कोमट पाणी घालून यामध्ये ते घालून घेतले. तर बघा अगदी हलक्या हाताने मी हे थोडंसं मिक्स करून घेतलं. आता आपण झाकण ठेवूया आणि ही ग्रेव्ही छान अशी शिजून देऊया. आपला बटाटा तर ऑलरेडी शिजलेला आहे, त्याचबरोबर आपण तो परतलासुद्धा आहे, पण असा ग्रेव्हीमध्ये अजून बटाटा शिजून दिला की मसाले आतपर्यंत जातात आणि टेस्टसुद्धा खूप छान येते.
बघा, अगदी बारीक गॅसवरती मी ही ग्रेव्ही जवळपास पाच ते आठ मिनटं अशी उकळून दिली आहे. कमीत कमी पाच सहा मिनटं तरी ही ग्रेव्ही छान उकळू द्या, म्हणजे हिची जी टेस्ट आहे ती खूप कमालीची येते. आपण भाजी करायला ठेवते वेळी जितकी भाजी होती त्यातली थोडी भाजी आटून द्यायची, म्हणजे मसाले आतपर्यंत मुरले जातात तोपर्यंत. बघा, वरतून भरपूर अशी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर आपण वाटतानासुद्धा वापरली आहे आणि वरतूनसुद्धा पुन्हा टाकली आहे. जर तुमच्याकडे पुदिना असेल तर नक्कीच वाटताना तुम्ही पुदिन्याचासुद्धा वापर करू शकता. इथे बघा, अशा पद्धतीने आपली ही मस्त बटाट्याची अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झाली आहे. पाहुणे आल्यावर करा, नाहीतर उपवास सोडायला करा, भाजी तर कमालच होणार. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.